नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh.
नमस्कार, Radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी रत्नमाला सूर्यवंशी तुमचे सर्वांचे स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण VyaktiVishesh या सत्राअंतर्गत यशवंतराव चव्हाण यांच्या जीवनकार्याचा थोडक्यात आढावा घेऊया. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यांनी काही काळ भारताचे उपपंतप्रधान म्हणून काम देखील केले, तर काही काळ ते भारताचे संरक्षण मंत्री सुद्धा होते. यशवंतराव बळवंतराव चव्हाण यांचा जन्म 12 मार्च 1913 रोजी सांगली जिल्ह्यातील देवराष्ट्र या गावी झाला. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री व महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणून ते ओळखले जात. त्यांनी 1 मे 1958 रोजी धुम्यागडावर जाऊन तिथे पांडुरंगाची मूर्ती स्थापन केली व संत भगवान बाबांच्या समोर धुम्यागडास भगवानगड नाव दिले. ते प्रागतिक विचारसरणीचे होते. उत्कृष्ट संसदपटू, उदारमतवादी व अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ख्याती आहे. ते रसिक व साहित्यिकही होते. युगांतर, सह्याद्रीचे वारे, कृष्णाकाठ, ऋणानुबंध ही त्यांची साहित्य संपदा आहे. विद्यार्थी मित्रांनो, इसवी सन 1956 मध्ये स्थापन झालेल्या द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री म्हणून त्यांची निवड झाली. तसेच मुंबईसह स्वतंत्र महाराष्ट्र निर्माण झाल्यानंतर 1 मे 1960 महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणूनही त्यांचीच निवड झाली. इसवी सन 1965 मध्ये चीन युद्धाच्या काळात तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरूंनी यशवंतरावांची नेमणूक देशाच्या संरक्षण मंत्रिपदावर केली. हा त्यांच्या कारकिर्दीचा सर्वोच्च बिंदू म्हणता येईल. पुढील काळात त्यांनी उपपंतप्रधान, केंद्रीय गृहमंत्री, अर्थमंत्री, संरक्षण मंत्री, परराष्ट्र मंत्री ही पदे यशस्वीरित्या भूषवली. केंद्रात जनता पक्षाचे सरकार असताना म्हणजेच 1977 ते 1978 ते विरोधी पक्षनेते होते. तसेच पुढे ते 8व्या केंद्रीय वित्त आयोगाचे अध्यक्षही झाले. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण यशवंतराव चव्हाण यांचे आर्थिक विचार यांच्याविषयी जाणून घेऊया. यशवंतराव चव्हाण यांचे आर्थिक विचार प्रामुख्याने शेती, उद्योग, सहकार, समाजवाद, आर्थिक विषमता, विकासातील समस्या आणि नियोजनाचे महत्त्व इत्यादींशी निगडीत आहेत.
यशवंतराव चव्हाण यांनी कृषीविषयक विचार मांडताना शेतीच्या मालकी हक्काचा प्रश्न, भूमिहीनांचा प्रश्न व कृषी विकासासाठी उपाय यावर अधिक भर दिला. त्यांच्या मते जमीन कसणारा शेतजमिनीचा मालक असावा. यशवंतरावांनी सामाजिक क्षमता व सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून शेतीचा विचार केला. भारतात शेती क्षेत्रात भूमिहीनांची संख्या अधिक आहे, म्हणून वाजवीपेक्षा अधिक जमिनी असणाऱ्या लोकांनी त्यांच्या जमिनीचा 1 ते 2% जमीन त्यांना द्यावी. तसेच जमीन अविकसित असल्याने ती अनुत्पादक व पडीक राहिली आहे. अशा जमिनी लागवडीखाली आणणे आवश्यक आहे. शेती व्यापारी तत्वाने केली पाहिजे. शेतीच्या आधुनिकीकरणाच्या मार्गातील अडथळे दूर केले पाहिजेत. नद्यांच्या पाण्याचा शेतीसाठी वापर केला पाहिजे. नद्यांवर धरणे बांधली पाहिजेत. धरणे बांधल्याने विस्थापित होणाऱ्या लोकांचे पुनर्वसन केले पाहिजे. शेतकऱ्यांनी कृषीशास्त्राचा अभ्यास केला पाहिजे असे मत त्यांनी मांडले. यशवंतराव चव्हाण हे समतोल विकासाचे पुरस्कर्ते होते. म्हणून विकास योजना आखताना अविकसित विभागाचा आधी विचार केला पाहिजे. ग्रामीण औद्योगिकीकरणाबाबत ते म्हणतात, ग्रामीण भागात उद्योग सुरू करून शेती आणि उद्योगांची सांगड घातली जावी. शहरी व ग्रामीण अर्थव्यवस्थेची सांगड घालून शहराकडे धाव घेणारा श्रमिकांचा लोढा थोपविता येईल. औद्योगिक विकासासाठी नियोजन महत्त्वपूर्ण आहे. देशाचा संतुलित आर्थिक विकास व्हावा यासाठी ते औद्योगिक विकासाच्या मास्टर प्लानची कल्पना मांडतात. अविकसित भागात विकासासाठी त्यांनी संयुक्त औद्योगिक क्षेत्राची कल्पना मांडली. याशिवाय राष्ट्राच्या आर्थिक विकासासाठी ते सहकाराचा पुरस्कार करतात. भारतासारख्या कृषीप्रधान देशाच्या विकासासाठी सहकारी तत्त्वे फार उपयोगी ठरतात. विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच आपण यशवंतराव चव्हाण यांचे आर्थिक विचार समजून घेतले. आता आपण जाणून घेऊया त्यांनी सुरू केलेल्या काही योजना. पंचायत राज या त्रिस्तरीय म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत व्यवस्थेची सुरुवात केली. राज्य पंचवार्षिक योजनांचा प्रारंभ केला. कोल्हापूर प्रकारच्या बंधाराचा प्रचार, कोयना व उजनी ह्या प्रमुख प्रकल्पांच्या उभारणीला गती, 18 सहकारी साखर कारखान्यांची स्थापना, मराठवाडा व कोल्हापूर विद्यापीठ स्थापना, राज्यातील कृषी विद्यापीठांच्या स्थापनेतही संकल्पनात्मक सहभाग, मराठी साहित्य संस्कृती महामंडळ व विश्वकोश मंडळाची स्थापना, तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशींपासून ते महानोरापर्यंतच्या विचारवंतांशी व साहित्यिकांशी त्यांचे चांगले संबंध होते. कृष्णाकाठ, ऋणानुबंध आदी पुस्तकातून त्यांच्यातील लेखकही दिसतो. विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच आपण यशवंतराव चव्हाण यांनी सुरू केलेल्या योजना जाणून घेतल्या. आता आपण जाणून घेणार आहोत यशवंतराव चव्हाणांचे चरित्र किंवा व्यक्तिचित्रण वर्णन करणारी काही पुस्तक. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार याचे लेखक आहेत के. जी. कदम.
आमचे नेते यशवंतराव या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे रमणलाल शहा. कृष्णाकाठचा माणूस या पुस्तकाचं लेखन आहे अरुण शेवते. घडविले त्यांना माऊलीने याचं लेखन केलेलं आहे ग. श. खोले. महाराष्ट्राचे शिल्पकार दत्तात्रेय बारसकर. यशवंतराव चव्हाण प्राध्यापक डॉक्टर कायदे पाटील यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया यशवंतराव चव्हाण यांची ग्रंथसंपदा. आपले नवे मुंबई राज्य इसवी सन 1957. ऋणानुबंध हा ललित लेख होता, त्याचं लेखन केलेलं आहे 1975मध्ये. कृष्णाकाठ हे एक आत्मचरित्र होतं आणि त्याचा पहिला खंड होता आणि या पुस्तकाचं लेखन केलं होतं 1984मध्ये आणि हे पुस्तक बोलके पुस्तक या स्वरूपातही आहे. त्यानंतरचा ग्रंथसंपदा आहे भूमिका. भूमिकाचं लेखन केलेलं होतं 1979मध्ये. महाराष्ट्र राज्य निर्मिती विधेयक या विधेयकाचं लेखन केलं होतं 1960मध्ये. विदेश दर्शन. त्यानंतर आहे सह्याद्रीचे वारे. सह्याद्रीचे वारे या ग्रंथाचं लेखन केलेलं होतं 1962मध्ये आणि हे पुस्तक भाषण संग्रह म्हणून सुद्धा संग्रहित आहे. आणि त्यानंतरचा होता युगांतर. युगांतरचं लेखन होतं 1970मध्ये आणि त्यात असं होतं की स्वातंत्र्यपूर्व व स्वातंत्र्योत्तर हिंदुस्थानच्या प्रश्नांची चर्चा युगांतरमध्ये यशवंतराव चव्हाणांनी केलेली होती. विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच आपण यशवंतराव चव्हाणांची ग्रंथसंपदा समजून घेतली. आता आपण समजून घेणार आहोत यशवंतराव चव्हाणांचे भाषण संग्रह किंवा पुस्तिका. असे होते कर्मवीर भाऊराव पाटलांवर सह्याद्रीच्या दिवाळी अंकातील लेख 1968. इंडियाज फॉरेन पॉलिसी 1978. उद्याचा महाराष्ट्र चव्हाण यांची भाषण पुस्तिका 1960. काँग्रेसच्या मागे उभे रहा औरंगाबाद येथील भाषण पुस्तिका. कोकण विकासाची दिशा याचं लेखन केलेलं होतं 1960मध्ये. कोकण विकासाचे यशवंतराव चव्हाण यांनी केलेले विवेचन. गवा माळंकर स्मारक व्याख्यानमालेमध्ये प्रत्यक्ष आंदोलन किंवा संसदीय लोकतंत्र या विषयावरील व्याख्यान आणि ही पुस्तिका प्रकाशित केलेली होती 1961मध्ये. जीवनाचे विश्वरूप काही श्रद्धा काही छंद आणि याचं लेखन केलेलं होतं 1973मध्ये. महाराष्ट्र म्हैसूर सीमा प्रश्न या पुस्तिकेचे लेखन केलेले होते 1960. महाराष्ट्राची धोरण सूची याचं लेखन होतं 1960. यशवंतराव चव्हाणांची महत्त्वपूर्ण भाषणे 70च्या दशकाचा शुभारंभ याचं लेखन होतं 1971.
सह्याद्रीचे वारे याचं लेखन होतं 1962मध्ये. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण यशवंतराव चव्हाणांचे भाषण संग्रह किंवा पुस्तिका जाणून. विद्यार्थी मित्रांनो, यशवंतराव चव्हाण यांच्यावर एक चित्रपट देखील काढला गेला होता, तो आहे बखर एका वादळाची, मार्च 2014मध्ये प्रकाशित झाला आणि त्याचं दिग्दर्शक केलेलं होतं जब्बार पटेल यांनी. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण यशवंतराव चव्हाण नावाच्या काही संस्था आहेत त्या कोणकोणत्या हे समजून घेऊया. यशवंतराव चव्हाण नाट्यगृह कोथरूड पुणे येथे आहे. यशवंतराव चव्हाण नाट्यगृह मुंबई रिक्लेमेशन मुंबई. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान जगन्नाथ भोसले रोड मुंबई. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक. यशवंतराव चव्हाण मेमोरियल हॉस्पिटल पिंपरी म्हणजेच पुणे येथे आहे. यशवंतराव चव्हाण विकास प्रकाशन प्रबोधिनी यशदा पुणे येथे आहे. यशवंतराव चव्हाणांचे पुतळे कराड 3 यशवंतराव चव्हाण स्मृती सदन समोर, यशवंतराव चव्हाण कॉलेज ऑफ सायन्स आणि सह्याद्री सरकारी साखर कारखाना यशवंतनगर प्रांगणामध्ये, तसेच पिंपरी पुणे येथे, फलटण, सातारा, लातूर, संसद भवनाच्या लॉबीत नवी दिल्ली येथे सुद्धा यशवंतराव चव्हाणांचे पुतळे आहे. यशवंतराव चव्हाण यांचा मृत्यू 25 नोव्हेंबर 1984 दिल्ली येथे झाला. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण VyaktiVishesh या सत्राअंतर्गत यशवंतराव चव्हाण यांच्या जीवनकार्याचा थोडक्यात आढावा घेतला. तर आता आपण इथेच थांबूया. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा radio MPSC Guru. Thank you.
Company सुरू केली होती. ती आज जगातील सर्वात प्रभावशाली आणि महाबलाढ्य सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये गणली.